नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. कर्जमाफी संदर्भात एक नवीन GR आलेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे, त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करायला विसरू नका. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागातर्फे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला GR आहे. सविस्तर माहिती पाहूया. राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत दोन रुपये बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाचच्या पत्रान्वये रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर अशा पद्धतीने जे काही जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये नुकसान झालं होतं त्यांच्या संदर्भासाठी आहे. शासन निर्णय पाहूया. सदर योजनेसाठी दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजेच रुपये दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्यक अर्थसहाय्य या लेखा शीर्षकांतर्गत वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर या याला जी काही मान्यता आहे ती मिळालेली आहे सत्तर टक्के रकमेला. तर अशा पद्धतीने मित्रांनो दोन हजार एकोणीसमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल, त्यांच्या त्यांनी कर्ज घेतलं असेल तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची अशी अपडेट राहणार आहे. तर अशा पद्धतीचा हा शासन निर्णय होता कर्जमाफी संदर्भातला. तर जे कोणी शेतकरी असतील यामध्ये नुकसान झालं असेल जुलै ते ऑगस्ट दरम्यान त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.